राज्य सरकारकडून 30 नोव्हेंबरपर्यंत वाहनधारकांना HSRP अर्थात high security registration number plate बसवण्याची अंतिम मुदत देण्यात आली आहे. मात्र सध्याच्या घडीला एकूण वाहनांपैकी 75% वाहने HSRP number प्लेटशिवाय धावत आहेत. मुदत संपल्यानंतर मोटार वाहन कायद्यातील कलम 177 अंतर्गत पहिल्यांदा 1000 रुपये दंड होणार असून प्रत्येक वेळी 1500 रुपयांचा दंड आकारला जाईल, अशी माहिती RTO अधिकाऱ्यांनी दिली आहे. त्यामुळे तुम्ही जर HSRP number plate बसवला नसाल तर आजच नोंदणी करून बसवून घ्या, अन्यथा RTO वाहतूक विभाग लवकरच कारवाई करणार आहे. 30 नोव्हेंबरपर्यंत वाहनधारकांना HSRP number plate बसवण्याची अंतिम मुदत असून सोलापुरात 7 लाखपेक्षा जास्त वाहनांना जुन्याच नंबर प्लेट असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे सोलापुरात मोठी कारवाई होण्याची शक्यता आहे. काही महिन्यांपूर्वी राज्य सरकारने सगळ्याच वाहनांना HSRP number plate बसवण्याची सक्ती केली आहे. त्यामुळे वाहनधारकात एकच गोंधळ उडाला होता. एक वेळा मुदतवाढ देऊन देखील अद्यापही काहींनी नंबर प्लेट बसवले नसल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे आता अंतिम तारीख 30 नोव्हेंबर ही देण्यात आली आहे.